वाटलं होतं की हे पुढं जाईल का थांबेल, अपेक्षा होत्या की हे पुढं जावं. मी जवळपास 141 गावांचा दौरा करतोय, तर आत्तापर्यंत लोकांचा प्रतिसाद पहिले 4-5 गावं आम्हाला थोडासा अडचणीचे ठरले, काही प्रश्न विचारले लोकांनी, त्याचे उत्तर आम्ही दिले. आता अशी परिस्थिती आहे की आम्हाला परत बोलवून घेत आहेत की आम्ही नव्हतो, आम्ही आत्ता आलोय, तुम्ही येऊन जावा. सर्वसामान्य नागरिकच बोलतात ना, मग तेच ठरवतील ना पुढे. मी माझं माझं कर्तव्य करतोय, मी माझा एक विचार घेऊन जातोय.
नमस्कार, Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर या ठिकाणी आपण बघू शकता की वारकरी संप्रदायाची आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरच्या विठुरायांकडे लागलेली आहे आणि असं असताना आपल्या मोहोळ तालुक्यातील सर्वच गावांमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम अभिजीत ढोबळे यांच्या माध्यमातून राबवला जातो, तो म्हणजे वंदन परिक्रमा वारी. मोहोळ तालुक्यातील सर्व गावांमध्ये दादा खरं तर तुम्ही भेटी देत आहात. <clears throat> 26 तारखेपासून सुरू झालेली ही वारी आज 5वा दिवस आहे. कसा प्रतिसाद आणि कसा अनुभव आहे?
मला या वारीचं सगळ्यात मोठं कौतुक असं वाटतं की पहिले 2 दिवस आम्हाला सगळ्यांनाच अडचणीचे थोडेसे ॲडजस्ट होण्यात गेले. <clears throat> वाटलं होतं की हे पुढं जाईल का थांबेल, अपेक्षा होत्या की हे पुढं जावं. ह्या अपेक्षेने जिद्दीने पेटून आम्ही सर्व युवक वर्गांनी, वयस्कर पण मंडळी आहेत, जवळपास आमच्या वारीमध्ये 18 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंत असे सर्व लोक सहभागी आहेत. तर याच्यामध्ये आम्ही जवळपास 141 गावांचा दौरा करतोय. तर आतापर्यंत लोकांचा प्रतिसाद पहिले 4-5 गावं आम्हाला थोडासा अडचणीचे ठरले, काही प्रश्न विचारले लोकांनी, त्याचे उत्तर आम्ही दिले. त्याच्यानंतर त्यांचं निरासन झाल्यानंतर आम्ही त्या पूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा मारली आणि तिथून पुढं आम्ही पुढचा प्रवास चालू केला. आता अशी परिस्थिती आहे की आम्हाला परत बोलवून घेत आहेत की आम्ही नव्हतो, आम्ही आत्ता आलोय, तुम्ही येऊन जावा. असाच प्रकार आजच घडला आहे. त्याच्यामुळं औंढी आणि हे अंकोली हे आम्ही 2 वेळा करतोय. म्हणजे सकाळी एकदा झालं होतं पण आम्ही ते पूर्ण केलं नाही, आणि आत्ता परत अंकोलीला जाऊन परत औंढीला जाऊन औंढीचं गाव करतोय. <clears throat>
खरं तर आज सकाळपासून पाऊस आहे मोहोळ तालुक्यामध्ये पूर्ण, तरी पण तुमचं हे सर्व टीम असेल किंवा तुमचं सुरूच आहे तशा पद्धतीने. म्हणजे आतापर्यंत ज्या दिवशी किती गावं ठरवलेली आहेत तेवढे गावं तुम्ही पूर्ण करताच का?
हां, रोजचे जवळपास आमचे 10 ते 11 गावं असा टार्गेट आहे. कधी 9 होतात, कधी 7 होतात, कधी 11 होतात, जसं जसं वेळ मिळेल त्या त्या पद्धतीनं. पण सकाळी आमचं टायमिंग मात्र सकाळी 8 वाजता आम्ही बाहेर पडतो आहे, सगळं आवरून, सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून.
त्याच्यानंतर आम्ही तिथून मग दुपारचं जेवण 1 वाजता करतोय, कारण लोकं वगैरे कोणच नसतात, त्याच्यामुळे 1 ते 4पर्यंत आम्ही थांबतोय सगळेजणच. आणि 4 नंतर परत जे सुरुवात होती ते मग रात्री 8 वाजेपर्यंत, कधी 9 वाजतात, कधी 7 वाजतात, कधी 8 वाजतात, असा हा उपक्रम आहे. आणि याच्यामध्ये जरी नैसर्गिक व्यत्यय आला तरीसुद्धा आम्ही त्याचं रेनकोट म्हणा, छत्री म्हणा, आम्ही तशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे.
निश्चितपणे खरं तर दादा, हे सर्व होत असताना मोहोळ तालुक्यामध्ये जेव्हापासून 26 तारखेपासून ही वारी सुरू झालेली आहे, परंतु मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांमधून आणि विश्लेषकांमधून हे आता कन्फर्म झालेलं आहे की जरी तुम्ही आपल्या उद्घाटनाच्या वेळेस म्हणलात की वारीमध्ये राजकारण विरहित वारी आहे, परंतु सर्वसामान्य नागरिकांमधून असं बोललं जातं की आगामी विधानसभा <clears throat> निवडणूक अभिजीत ढोबळे निश्चितपणे लढवणार, त्याबद्दल तुम्ही कसं बघताय?
हे सर्वसामान्य नागरिकच बोलतात ना, मग तेच ठरवतील ना पुढे. मी माझं माझं कर्तव्य करतोय, मी माझा एक विचार घेऊन जातोय. मला फक्त हे अंतर जे समाजांमध्ये पडलेलं आहे ते कुठं ना कुठं तरी कमी करायचं आहे आणि हे कमी करण्यासाठी एकमेव साधन असं मला वाटलं, म्हणून मी ह्या पद्धतीनं सर्व तालुक्यामध्ये, पूर्ण मोहोळ भागामध्ये, पंढरपूरमधले गावं असतील किंवा उत्तर सोलापूरमधले गावं असतील, हे गावं मी करतोय.
निश्चितपणे आपण पाहतोय Solapur Times, आपल्यासोबत होते अभिजीत ढोबळे. खरं तर हे नाव मोहोळ तालुक्यातील सर्व गावांमध्ये आणि सर्वांना परिचित असलं तरी पण वंदन परिक्रमेच्या दृष्टिकोनातून आणि दादांनी सांगितलं त्यांचा उद्देश आणि एकंदरीत तसं असलं तरी पण <clears throat> लोकांमधून असं बोललं जातं की आगामी विधानसभा दृष्टिकोनातून ही तयारी दादांची सुरू आहे. दादांनी सावध पवित्रा घेतलेला दिसतोय. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Ankoli, Mohol.
धन्यवाद.